अवनी गेल्याचं समजलं आणि मनाला अतिशय वेदना झाल्या. गेल्या आठवड्यातच माझं तिच्याशी बोलणं झालं होतं. परिचयातीलच लोक, जवळचीच लोक अशी जर जायला लागली तर माझ्या समजवण्याला मग काहीच अर्थ उरत नाही. सीए होती ती, अतिशय हुशार होती. सोशल मीडियावरती अडीच लाखाहून जास्त तिचे फॉलोअर्स आहेत. ती आपल्यामध्ये नाहीये ही गोष्टच मनाला पटत नाहीये. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे दोनच दिवसांपूर्वी ती काही मित्रांसोबत फिरायला गेली होती. सेल्फी काढत असताना तीनशे फूट खोल दरीत ती पडली आणि त्यातच तिचा दुर्दैवी अंत झाला. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. अहो, ज्यांचं संपूर्ण आयुष्य कोकणामध्ये गेलंय, सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये गेलंय, ती लोक सुद्धा आजही सह्याद्रीमध्ये वावरत असताना खूप काळजीपूर्वक वावरतात, खास करून पावसाळ्यामध्ये, कारण त्यांना निसर्गाची ताकद काय आहे ते माहिती आहे. आणि तुम्ही एक दोन दिवसांसाठी मुंबई पुण्यावरून तिथे जाता आणि हुल्लडबाजी करता. स्वतःचा जीव तरी धोक्यात टाकताच, परंतु त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला सुद्धा धोक्यात टाकता. दरवर्षी अनेक तरुण मुलं मुली त्या पावसाळ्यामध्ये धबधब्याला फिरायला गेल्यानंतर वाहून गेल्याच्या घटना घडतात, वाहून गेल्याच्या घटना घडतात. मला फक्त एक असं उदाहरण दाखवा की कोकण पट्ट्यामध्ये राहणारा एक तरी मुलगा धबधब्यामध्ये वाहून गेला आहे का? एकही उदाहरण तुम्हाला असं सापडणार नाही. त्यामुळे शेवटी पुन्हा एकदा सांगतोय, हुल्लडबाजी करा, मस्ती करा, सगळ्या गोष्टी करा, परंतु स्वतःचा जीव सांभाळून करा. आपल्यासहित इतरांवरती बेतल असं काही सुद्धा करू नका. आणि प्लीज स्वतःची काळजी घ्या, कारण घरी तुमची कोणीतरी वाट बघते.